पस्तीस नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? नैसर्गिक संख्याची बेरीज काढत असताना एक जेवढ्या एकूण संख्या आहेत त्या एकूण संख्या द्यायच्या, म्हणजे एकूण संख्या काय त्या पस्तीस, त्या एकूण संख्यामध्ये एक मिळवायचा. मग काय पस्तीस आणि एक छत्तीस, ह्या दोघांचा गुणाकार करायचा आणि त्याला नेहमी दोन ने भाग द्यायचा. आता दोन ने भाग दिला तर या ठिकाणी अठरा होईल. अठरा पंचे नव्वद, हातचे नऊ, अठरा त्रिक चोपन्न, चोपन्न आणि नऊ त्रेसष्ट आणि सहाशे तीस हे झालं त्याचं उत्तर, जो की पर्याय आपला दुसरा दिसतो. समजा हाच प्रश्न समच्या बाबतीत असता की पहिल्या पस्तीस समसंख्याची बेरीज किती, मग आपण संख्या बघायच्या पस्तीस आणि त्याची पुढची संख्या काय छत्तीस, एवढंच करायचं. या ठिकाणी पस्तीस गुणिले छत्तीस जो गुणाकार होईल तो गुणाकार करायचा, बाराशे साठ हे झालं त्याचं उत्तर. तर नैसर्गिक संख्याची बेरीज जर विचारली आणि असा प्रश्न असेल तर काय करायचं, पस्तीस गुणिले छत्तीस भागिले दोन करायचं, त्याचं उत्तर आपण सहाशे तीस काढलं होतं. आणि समाच्या बाबतीत विचारलं तर दोन ने भाग द्यायचा नाही. आता विषमच्या बाबतीत काय करायचं की याच्यामध्ये जेवढ्या संख्या असतात तेवढ्याच संख्येने गुणायचं, म्हणजे पस्तीसचा वर्ग म्हणजे पस्तीस गुणिले पस्तीस होईल, चोक बारा, बाराशे पंचवीस हे त्याचं उत्तर असतं.